सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथील कालेकर कॉलनीमध्ये राहत्या घराच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना जनावरांची कत्तल केल्याप्रकरणी गफूर कुरेशी याच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत गोरक्षक ओम विजय शेरकर, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांनी तक्रार दिली होती. मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी गोरक्षक ओम शेरकर यांना कोरेगाव येथील कालेकर कॉलनीमधील राहत्या घराच्या पाठीमागील शेडमध्ये विनापरवाना जनावरांची कत्तल करून मांसाची विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली होती. यानंतर ओम शेरकरसह त्याचे सहकारी ओंकार राजेंद्र माने, सागर दिलीप सावंत, अनिकेत जनार्दन माने, वैभव किरण जाधव, सर्व राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. यानंतर पोलीस उपनिरीक्षक भेगडे, हवालदार करणे, कॉन्स्टेबल कणसे यांना सोबत घेऊन दुपारी 2 वाजता ते घटनास्थळी पोहोचले. संशयित गफूर कुरेशी याच्या घरामागील शेडमध्ये लोखंडी अँगलला दोन जनावरांचे मांस लटकवलेले दिसून आले. तसेच लोखंडी सत्तूर, मांस तोडण्यासाठी लाकडी ओंडका, तराजू, एक जण सत्तूरने मांस तोडताना सापडला. तसेच एक म्हैशीचे रेडकूही त्या ठिकाणी आढळून आले. पोलिसांनी सदर ठिकाणाहून 8,000 रुपये किमतीचे मांस व मांस तोडण्याचे साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी गफूर कुरेशीवर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.